कपाश नाही जमत आहे ना, अंतर लय कमी ना मशनी त्याचं, ते पण अंतर एवढाच म्हटलं किती जवळ येईन ती तरच येईन नाही.
मध्ये लावायची वाढते.
हे कमी जादा होते का, काढता येते का? हे मधलं एक काढलं मग समजत मग होईन क कपाशीचं अंतर. तिथनं बी टाकायचं.
याच लय फुल फिटिंग असती. ते मकाचं होतं, मकाचे धर बरं असं.
हं, टाका. किती बॅग बसते त्याच्यात? दोन किलो बी बसत असेल त्यात आहे ना?
एवढं घेत असं वावर.
याला नाही का पावडर तुरेश बॅगीला?
माहिती ना.
कुठं पावडर त्याला दिसत नाही. कपला करा चालू देवाच नाव घेऊन. तर बघा तुरी लावतोय आपण मशनीना, बघू बी ते पडतंय का. ते बघा यास बी पडतंय त्यात तुरीचे. काही जागत काही नाही जागत, एखादा अर्ध उघडच पडतंय, काही उघडच पडत हो बी. तर बघा तसं हाताने लावायला भरपूर वेळ लागतो, तसं मशनीनं पटपट काम उरकतेत. तर मशनीने भरपूर असं लागवड होऊन जाते पटपट. तर बघा दोन मिनिटात ते पार लगे ते सरी घेऊन गेलेत कडीला. आता का रानाला चांगला वापसा पण आला, कारण की मागं दोन तीन दिवसापूर्वी ना लय पाणी साचलेलं होतं नाल्यामध्ये, त्यामुळे मग एवढं नाल्याने त्यात चालली नसती मशीन, मग चिखल गुतला असतं त्यात, मग ते बी नसतं पडलं ना. तर आता मस्त अशी लागवड होऊ राहिली आपली. ते लावते काही मशीन. हा पडताय या, या इकून इकडली घेऊन इकडली आणा आता. तर बरंच आता दहा अकरा वाजले, मी लवकर दहा वाजता चालले होते. तर इकडं ना कपाशी लावतो इकडच्या, मग मी पाच सहा साऱ्या लावले तोपर्यंत त्यांना मशीन ते घेऊन येऊ सुरू. आणि कसं मशीन लावायचं म्हणलं दहा अकराच्या नंतर जरशी चांगला हडकल्यावरतीच लावायची होती, तोपर्यंत मग मी लावले इथल्या पाच सहा साऱ्या कपाशीच्या, पाच सहा लावल्या तर अजून इकडचे मग ते मशीन लावते ना तोपर्यंत मी इकडचे लावते हळूहळू. मग इथपर्यंत लावले मी, इथपर्यंत लावलं कपाशीच्या, हळूहळू आपले चालून द्यायचे, एवढं लावायचं थोडं हळूहळू ते लावते ना तोपर्यंत मशीन मशीनीने.
एकदा लागवड होऊन गेली का मग ताण नाही राहायचं, कारण की मग नंतर पाऊस आला बी ना तर मग उगून येतं, नाही आला बी तर समजा आता वल भरपूर आहे जमिनीत अजून सध्या, तेवढ्या वलीत उगून येते ना ते, पाऊस जरी नाही आला तरी बी तर तोपर्यंत. सोपं लाग सोपं जात आहे ना, हा हाताने लावल्यापेक्षा. तर बघा आले तो रिटर्न घेऊन वापस. भारी पडतंय बी, पण मग एखादा अर्ध आहे ना उघडं राहतं, एखादा अर्ध झाकत बरंच असं झाकतंय, पण एखादा अर्ध आहे ना उघडंच राहून जातं. पण जाऊ द्या काही नाही, कारण की भरपूर दात आहे ती असं इथे इथे वरतीच आहे समजा. तर एखादं बी गेलं बी वायाला समजा तरी मधले दोन बी मध दोन मधल्या तर एक बी वायाला गेलं तर दोन उगते, कारण की अंतर खूप जवळजवळ आहे ना. बी लई नाही पडत ना, एक एकच पडतं ना, काही उघडं पडतंय है ना, एक एकच पडतं त्याला, ते चाळणे असते ना एकेकाच्या. बाकीचं सोयाबीन हे लावायला भारी आहे नाही का, जवळजवळ अंतरावरती. कपाशी नाही जमत.
किती वेळा फटकन उरकायचं, किती वेळा सांगितलं
हम्म हे निघत नसं ना, डायरेक्ट पॅकिंग ते वाटतंय ते.
निघत निघत
पा स्क्रू आहे त्याला,
निघत.
हे काय स्क्रू आहे त्याला, कसं काय निघत, स्क्रू काढावं लागते नाही मग. तर बघा अशी मशीन आहे, सोपी पद्धत, जास्त लोड घ्यायचा ताण नाही कपाशी लावायला बी. तर चल टाका तुम्ही मग दमादमान मशीन अशी मी लावते इकडची कपाशी. हा पाणी बिणी आणायचं की इकडं तुम्हाला? पाणी तिकडे ठेवलेलं मी, तिकडच्या झाडाखाली, तिकडं तिकडचं लिंबाच्या झाडाखाली पाणी ठेवलेलं आहे तिथं. मी आधी आले होते सकाळी, त्यामुळे मग आधी चरीन ते घेऊन आले होते पाण्याची. चला आता मी पण लावते, त्यांनी दिलं मशीन चालू करून. ते मी असे कॅरी बॅगमध्ये बी घेतलं आणि काडीनी खड्डा करून मग टाकते. चला तर कमेंटमध्ये सांगा कोण कोण लागवड करताय कपाशीची तुरीची. पाच सहा साऱ्या लावले, इकडच्या ते राहिली लावायची. मी पण लावते हळूहळू, जेवढं होईन तेवढं. बसून पण नाही जमणार, कारण की कसं पाऊस आला कधी तर मग लगेच उगतं होतंय सगळं लावलेलं. मशीनना तर लावतेच मग, काही जवळजवळ ती लावते मशीनना. मी घेते लावून इकडं मग यांनी हाताने. बायांना नाही बोलवलं, कारण की आता कसं रान वापसर आलंय चांगलं, मग कशाला मग बायांना उसरं. ते एवढंच राहिलेलं आहे कपाशीचं. आणि तिकडचे ते बी ते इकडे बी ते दोन तुकडे दाखवले तुम्हाला मी कालचे, त्याच्यात बी तुरीच लावायचे आहेत. मग मशीनच घेऊ लावून मग पटपट. मशीन भरपूर उरकतं ना.
चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. मग कमेंट करून सांगा कसं काय वाटला व्हिडिओ आजचा, आणि व्हिडिओ कंटिन्यू करत क- करून बघा जा.